झटका मारतोय का अजून?
हो ना, चावल्यासारखं म्हणजे.
जास्त आपल्याला म्हणजे पेशंट जास्त भेटतात ना सध्या, तर तेही एक्झामाइन करतो आपण पेशंटच्या नुसार. नाही, सचिन गाडेकर सर आहेत म्हणून असं.
अच्छा, अकोला येतात ते.
आहेत का ते?
दवाखाना पोश है हिल्डप हाँ, बहुत ही खास ये तालुके हो गया ऐसा है दोन डॉक्टर.
हं? हो, सरकारी ना. हे बघा, ह्या औषधी आहेत. ह्या औषधी जून 2025 मध्ये एक्सपायर झालेल्या आहेत.
एक्सपायर गोळ्याचं पण बघा.
जून 2025 मध्ये. आणि इथे सरकारी दवाखान्यामध्ये सर्रास ह्या दिल्या जात आहेत. तुम्ही काय झोपा काढता का?
25 नाही.
हे
120च बघितलं त्यांनी.
सगळे.
हा सर, किती वाजेला पोहोचता? बरं.
हॅलो, हा गाडेकर साहेब, कुठे आहात आपण?
सर, रस्त्यामध्ये आहे, तिकडे पोहोचतोय.
कुठे गेला होता?
तर काम होतं थोडस, त्यासाठी आलेलो होतो.
कुठे कुठे?
अकोल्याला सर.
तुम्ही तर अकोल्यालाच राहता ना?
हो सर, पण
तुमचं रेसिडेन्सच अकोल्याला नाही ना?
हो.
तुम्ही काल पण नव्हतात.
नाही, काल होतो सर.
नाही ना, काल नव्हतात तुम्ही, आजही नाही. आणि 6:30 7ला येऊन करणार काय तुम्ही इथे? इथे पेशंटची अवस्था खराब आहे. तिथं सगळे पेशंट आलेले आहेत, त्यांना बघणार कोण नाही. हा, आठवड्यातून 1-2 दिवस इथे येतात.
नाही सर.
मी आलं की.
जबाबदार कोणी? तुम्हीच आहेत ना इथे? यमो तुम्हीच आहेत ना? हां.
हो सर.
हां, आता तुम्ही आजच्या नंतर एक दिवस विकली सुट्टी असते, सुटीच्याच ग्रामीण रुग्णालय लोणार इथे भेट दिली असता
हां सर.
थांबा थांबा, एक मिनटं, एक मिनटं.
तिथले वैद्यकीय अधिकारी हे आठवड्यातून एक किंवा दोन दिवस येतात. अकोल्याला राहतात, अकोल्याहून अपडाऊन करतात आठवड्यातून 2 दिवस. मग हा कारभार चालतो कसा हेच बघण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. आणि आजही, कालही नव्हते, आजही ते हजर नाहीत. आणि फोन केला तर कर्मचाऱ्यांनी त्यांनी बरोबर सांगून ठेवलेले, कुणी आलं तर असं विचारायचं, सर किती वेळ हे यायला, पोहोचायला किती वेळ आहे? मग ते बरोबर समजून जातात की आणि लगेच सांगतात नाही मी रस्त्यानंच आहे. कुठं गेला होतात? इथे हालचाल रजिस्टर नाही. हालचाल रजिस्टरमध्ये नोंद करावी लागते मी कुठे चाललो, काय कामाने चाललो. आठवड्यातून एक दिवस इथे येतात आणि इथला रुग्णालय हे हवेवर सोडून जातात. त्या शिकाऊ डॉक्टरांना कसं कळायच्या मोठ्या मोठ्या आजार आज आजारानं ग्रस्त आहे. लोणार तालुक्यामध्ये अतिवर्षा झालेली, अति पाऊस झालेला आहे, यामुळं अनेक आजारांचं संकट या सामान्य लोकांवर आलेलं आहे आणि त्याला आधार हे सरकारी हॉस्पिटल आहे. जर इथंच डॉक्टर हजर नसतील तर मग त्या लोकांनी करायचं काय? आणि एखादा पेशंट जर दगावला तर त्याची जबाबदारी कुणाची? त्या वैद्यकीय अधिकाऱ्याची, त्या शिकाऊ डॉक्टरची का कुणाची? हे याकडे गांभीर्यानं शासनानं प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे. लोकांच्या जीवाशी खेळू नये, माझी हीच विनंती आहे. मी डॉक्टर गोपाल बछिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक.